सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेरच्या अमृतवाहिनी कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये बी फार्मसीच्या पहिल्या वर्षातील विद्यार्थ्यांसाठी अँटी रॅगिंगविषयी प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. नवागत विद्यार्थ्यांमध्ये रॅगिंग विरोधात जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समीर बारवकर, C News Marathi चॅनलचे संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार गोरक्षनाथ मदने, सामाजिक कार्यकर्ते बाबा खरात, अमृतवाहिनी कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य मच्छिंद्र चव्हाण, समन्वयक बिंदू घोडेस्वार यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. सध्या सोशल मीडियाचा वापर तरुणाईमध्ये दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. या सोशल मीडियाच्या अतिरेकी वापराचा विद्यार्थ्यांच्या विचारसरणीवर परिणाम होत असून त्यातून काही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता निर्माण होतीये. या पार्श्वभूमीवर पहिल्याच वर्षात विद्यार्थ्यांनी रॅगिंग संदर्भात कोणती काळजी घ्यावी, रॅगिंगचे कायदेशीर परिणाम काय आहेत, याबाबत पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केलंय. तर वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी बहीण भावाप्रमाणे एकमेकांना समजून घ्यावं, शैक्षणिक जीवनामध्ये एकमेकांना मदत करावी, तसेच आईवडिलांची स्वप्न साकार करण्यासाठी स्वतःचं ध्येय निश्चित करावं, असं आवाहन ज्येष्ठ पत्रकार गोरक्षनाथ मदने यांनी केलं. सामाजिक कार्यकर्ते आणि प्राध्यापक बाबा खरात यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. हसत खेळत जीवन जगण्याचं महत्त्व त्यांनी विविध उदाहरणांच्या माध्यमातून सांगितलं.
रॅगिंगसाठी तुम्हाला सगळ्यांना शिक्षा काय आहे, तरतुदी काय आहेत, हे सगळं मला वाटतं माहीत असेल किंवा नसेल तरी पण तुम्ही चॅट जी पी टीवर जाऊन नुसतं रॅगिंग, अँटी रॅगिंग ॲक्ट जरी तुम्ही सर्च केला तर तुम्हाला सगळं कळून जाईल त्यामध्ये. मला एक पहिल्यांदा खूप चांगलं काय वाटलं की इथं जवळपास सत्तर टक्के मुली आहेत आणि दहा ते वीस टक्केच फक्त मुलं आहेत. हा ना, वीस टक्के पण नाही आहेत. आणि एक काय माहिती का सर, हा हे मुलांसाठी खूप अवघड आहे बरं का.
प्रत्येक क्लासमध्ये आमचे.
काय माहिती आहे का, आता असं झालं की प्रत्येक गावामध्ये जवळपास पन्नास ते शंभर मुलं असे आहेत की त्यांचं वय वर्ष पस्तीस होऊन गेलेलं आहे आणि त्यांचं लग्न झालेलं नाही अजून. पण ती धोक्याची घंटा मुलींसाठी काय माहिती आहे का, तुम्ही इन्स्टा बघता, फेसबुक, तुमच्या स्नॅपचॅट, त्यांचं एकच काम असतं फक्त की कुणीकडून मुलीला कसं तरी करून मुलीला गळाला लावायचं आणि पळवून घेऊन जायचं. मी पारनेरला होतो दोन वर्ष, तर तिथं बघितलं हे मुलं कोण, ट्रॅक्टर, जीप आपल्या असते ना पिकअप वगैरे ड्रायव्हर, ह्याचे सगळे ड्रायव्हर. तर मला मुलींना एकच सांगायचं तुम्हाला की तुम्ही स्नॅपचॅट, इंस्टाग्राम, फेसबुक जे वापरताय त्याच्यावर थोडंसं लिमिटेशन आणा. कारण काय माहिती का, तुमची ही जी वेळ आहे ती अभ्यासाची वेळ आहे आणि अकरावी बारावी पण ठीक आहे, तुम्ही काय केलं असेल तर तो पास सोडून द्या. इथून तुम्ही जर करिअरवर फोकस नाही केलं ना तर खूप अवघड होतं.
आपण वेगवेगळ्या भागातून आल्यामुळे आपल्यातही काही असे लोक असतात, काही बॉईज असतील, काही मुलीज असतील, त्या खोडकर असतात, एकमेकीला चिडवणं असेल, काही मुलं असतात एकमेकाची टिंगल करणं असेल, हे सुद्धा अँटी रॅगिंगमध्ये येतं. हे आपल्याला मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. हे सगळं करत असताना आजचा जो काही विषय या ठिकाणी आपण घेतलेला आहे तो केवळ नियम, कायदा किंवा नोटीस पुरता मर्यादित नाही, तर तो तुमच्या आयुष्याशी, तुमच्या सुरक्षिततेशी आणि तुमच्या भविष्याशी थेट जोडलेला हा आज आपण विषय, आणि तो विषय म्हणजे आहे अँटी रॅगिंग. आजपासून तुम्ही केवळ विद्यार्थी नाही तर आरोग्य व्यवस्थेचा एक जबाबदार घटक होणार आहात. उद्या तुम्ही फार्मासिस्ट म्हणून समाजाच्या आरोग्याची जबाबदारी सांभाळणार आहात. कॉलेजचं जे जीवन असतं ते आपल्याला स्वप्न पाहण्यासाठी जरूर असतं, परंतु स्वप्न पाहत असताना आपली स्वप्न कशी असावीत हे पण आपण या ठिकाणी ठरवलं पाहिजे. कारण कॉलेजमध्ये प्रवेश घेताना प्र-, प्रत्येकाच्या मनात असतं, मी चांगला अभ्यास करेन, मी काहीतरी मोठं करीन, माझ्या आई आईवडिलांचं नाव मोठं करीन. पण काही वेळा या स्वप्नांच्या आड भीती, तणाव आणि दबाव येतो. आणि या भीतीचं एक मोठं कारण म्हणजे रॅगिंग. रॅगिंग म्हणजे नेमकं काय, तर हे समजून थोडक्यात आपण या ठिकाणी घेऊया. अनेक विद्यार्थ्यांना वाटतं आम्ही तर फक्त ओळख करून घेतो, थोडी टिंगलटवाळी म्हणजे रॅगिंग नाही, आमच्यासोबतही झालं होतं. पण मित्रांनो, रॅगिंग म्हणजे दुसऱ्याच्या मर्जीविरुद्ध केलेली कोणतीही कृती, त्याला आपण रॅगिंग म्हणतो. ही रॅगिंगची एक साधी व्याख्या आहे. उदाहरणार्थ, जबरदस्तीने स्वतःची ओळख करून द्यायला लावणं, नाव बदलून हाक मारणं, त्याचबरोबर एकटेपणात बोलावून प्रश्न विचारणं, फोन नंबर मागणं, कॉल करायला लावणं, भीती घालणं, कपडे, भाषा, उच्चार यावरून एखाद्याला अपमानित करणं, त्याचबरोबर मानसिक दडपण आणणं, हे सर्व रॅगिंगच आहे आणि ते कायद्याने गुन्हा देखील आहे. या ठिकाणी पी I साहेबांनी सांगितलं की कायद्याने तो गुन्हा कसा होऊ शकतो. थोडक्यात मजा आणि मानसिक छळ यातला फरक मित्रांनो, जेव्हा दोघंही हसत असतात, दोघांची संमती असते, ती मजा असते. पण एक जण घाबरलेला असेल आणि एक जण गप्प बसेल, एक जण तणावात असेल, तर ती मजा नसते, तो छळ असतो.
आणि ते तो जो काही छळ आहे तेच रॅगिंग आपण या ठिकाणी म्हणतो. या ठिकाणचं वातावरण बघा आणि इतर ठिकाणच्या कॉलेजचे आपले मित्र इतर ठिकाणी कॉलेजला असतील त्यांना पण विचारा की अमृतवाहिनीतलं वातावरण तुमचं सांगा आणि त्यांचं पण विचारा. तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो का अमृतवाहिनीमध्ये खूप छान असं वातावरण आहे विद्यार्थ्यांसाठी आणि मुलींसाठी तर अतिशय सुरक्षित वातावरण या ठिकाणी आहे. मी गेली पंचवीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे, परंतु अमृतवाहिनी कॉलेजची कोणती अशा प्रकारची बातमी आमच्याकडे आलेली नाही का इथे असं काही घडलंय. परंतु हे सर्व करत असताना जरी या ठिकाणचं मॅनेजमेंट चांगले असेल, आपले सर प्राध्यापक लोकसुद्धा चांगले असतील, परंतु आपली नैतिक जबाबदारी काय आहे की आपण आपण इथं त्यांनाही डिस्टर्ब होणार नाही आणि आपलंही ध्येयांमध्ये काही अडथळा येणार नाही, यासाठी आपण चाललं पाहिजे, वागलं पाहिजे, त्या पद्धतीने आपला आचार विचार असले पाहिजे.
थोड्या वेळापूर्वी मदने सरांनी सांगितलं की सुसंवाद कमी झाला आणि मोबाईलचं प्रमाण वाढतंय की कमी होतंय? वाढतंय. माणूस माणसापासून दूर चाललेला आहे. पण बहिणाबाई चौधरी म्हणाले होती की माणसा माणसा कधी होशील माणूस, तुझ्यापेक्षा बरं गोठ्यातलं जनावर. माणूस हा एक समाजप्रिय प्राणी आहे. काळमेघ सर भेटले, ते मला स्माईल करतायत, बोलण्याची इच्छा आहे, मी त्यांना कट मारतो. इथं कुठंतरी कुचकुच होत आहे आणि म्हणून हे आपल्याला थांबवायचं आहे की आपलं जीवन किती आनंदी आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी एकच म्हणेल की जीवन एकदाच आहे, त्यात मीपणा नको. थोर स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब संतुजी थोरात कुठल्याही महाविद्यालयामध्ये गेले नाही, पण इंग्रजी चांगले बोलायचे, एक चांगल्या प्रकारचं व्हिजन त्यांच्याजवळ होतं आणि त्या व्हिजनमुळे अमृतवाहिनी शेती शिक्षण संस्थेचं पॉलिटेक्निक घ्या, इंजिनिअरिंग कॉलेज घ्या, आपलं डिग्री कॉलेज घ्या, बाटूचं आपलं शिरभाते सरांचं त्या ठिकाणी आपण पाहिलं तर हे सगळ्या टॉपला जातं. याचं कारण असं आहे की दादाजवळ व्हिजन होतं. म्हणून मी बारोकर सर नेहमी म्हणतो की प्रत्येकाजवळ मिशन पाहिजे. मिशन असेल तर आपल्याला व्हिजन मिळते आणि व्हिजन मिळालं तर आपण डिवोशननी काम करतो. पण हल्लीच्या काळात मुलांना मुलींनो मिशन गेलंय, कमिशन सुरू झाले. कमिशन सुरू झालं पण जे व्हिजन होतं ते व्हिजन संपले, डिव्हिजन झालं, आपल्या आपल्यामध्ये भेदाभेदाचा विचार सुरू झाला आणि डिवोशन जाऊन एक्सप्लॉयटेशन, पिळवणुकीचे प्रकार या ठिकाणी वाढत चाललेले आहेत. या सर्व गोष्टीवर मात करायची असेल तर आजचा युवा हा खऱ्या अर्थाने जागृत झाला पाहिजे. युवक म्हणजे काय? Life is a challenge, accept it. जीवन एक आव्हान आहे, त्याला सामोरं जायचं असेल तर माझं जीवन मला चांगलं करता आलं पाहिजे. ज्या संस्थेत मी या ठिकाणी औषध निर्माण शास्त्र विभागामध्ये शिक्षण घेत आहे, माझ्याजवळ चार उद्दिष्ट पाहिजे. एक, माझ्याजवळ नेहमी उच्च ध्येय असलं पाहिजे.
कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वच मान्यवरांचा महाविद्यालयाच्या वतीनं सत्कार केला गेला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर महेश देशपांडे, डॉक्टर सचिन गुंजाळ, कोमल थोरात, विजय मंतोडे, विनोद उकिरडे, साक्षी उकिरडे, ईश्वरी वाघ, तृप्ती आहेर यांनी विशेष परिश्रम घेतले. अशा प्रबोधनात्मक कार्यक्रमांमुळे नवागत विद्यार्थ्यांमध्ये रॅगिंग विरोधात जागरूकता निर्माण होऊन सुरक्षित आणि सकारात्मक शैक्षणिक वातावरण निर्माण होत असल्याची भावना व्यक्त केली गेली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.